थोडं साईडला सरा. सुभाष काटकर त्या कुस्तीला पंच. गणेश कुंकुल आणि सुहास घोडके चला. आता थोडी शांतता. आता दोनच कुस्त्या राहिलेल्या आहेत. ए संग्राम इकडे आती, संग्राम इकडे. इच्छा घुसवण्याचा प्रयत्न सचिन काळेचा भारत पवार तुफान लढत दिलेला आहे. क्रांती कारखाना कुंडलचं पोरगा आहे. कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगर संजय पवार यांचा तो चिरंजीव आहे. या पोरानं सांगली जिल्ह्याला पदक मिळवून दिलं आणि आता ओपन मधनं नेतृत्व घेतलं आणि गदालोट गदालोट लावला होता गदालोट आणि संभार वादळी कुस्ती झाली. हारलो तरी माझा अंत नाही, भेटीन मी उद्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. आता आजच्या मैदानातील दोन नंबर कुस्तीचे पलवान चला गणेश कुंकुले दोन हजार बावीस चा सत्त्याण्णव किलोचा सुवर्ण पदकाचा मानकर आणि सुहास गोडगे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुन आवाड काका पवार यांच्या पट्ट्यात ही कुस्ती प्राध्यापक विश्वंभर सोपान बाबर सर कृषीरत्न महाराष्ट्र शासन अध्यक्ष कृषी विभाग प्रतिष्ठान देवापूर आणि सयाजी रघुनाथ चव्हाण डेप्युटी सरपंच देवापूर ग्रामपंचायत यांच्या वतीनं पंच्याहत्तर हजार रुपये इनामासाठी कुस्ती आहे. विनायक दिडवाग आणि हनुमंत काळे अशी कुस्ती लागलेली आहे. विनायक दिडवाग आणि हनुमंत काळे अशी कुस्ती चालू एक्केचाळीस हजार रुपये इनामाच्या. आता दोन कुस्त्या राहिल्या. गणेश कुंकुले चला आकड्यावरती या, सुहास गोडके तुम्ही आकड्यावरती या. आता चर्मन दोन कुस्त्या राहिल्या. कुणाचे सन्मान राहिलेत का बघा, देणगी त्यांचं कुणाचं. डेप्युटी सरपंच सुहास रघुनाथ चव्हाण आपण आकड्यावरती आणि प्राध्यापक विश्व सुहास सयाजी चव्हाण डेप्युटी सरपंच तुम्ही आकड्यावरती, आपला सन्मान होतोय.
पवार वस्तादांचं पवार वस्तादांनी स्वीकार करावा.
दिवसा बरोबर सतीश मोडे आणि तानाजी विरकर यांचा सन्मान होतो. गणेश जाधव पलवान यांचा सन्मान होतो. कृष्णा सावंतला आदरणीय अनिल रामचंद्र माने कृषी अधिकारी यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. साहेब एकदा चेहरा पद वाचलं का पुन्हा येणार न जात नाही. आता फक्त दोन कुस्त्या राहिल्या. वाखरीची गाडी चाललेली आहे.
गणेश कुंकुले चला आकड्यावरती या. सुहास गोडगे आपण आकड्यावरती या. कालीचरण सोलानकर आणि विक्रम भोसले तुम्ही आकड्यावरती या. एक नंबरचे पलवान. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ज्युनियर कॉलेज देवापूर यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. राष्ट्रीय विजेता तानाजी विरकर त्या कुस्तीला पंता.
भाजप युवा मोर्चा अध्यक्ष नितीन जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
समर्थ जाधव यांच्या वतीनं सम समर्थ जाधव यांच्या वतीनं पाच हजार रुपये इनामाची वैयक्तिक कुस्ती लागते. आकाश राजगे पिंपरीचा कंडकेसरी कांताबा तरंगेचा पट्टा आहे. दादा पुढे शिवनेरीचा अशी कुस्ती सुरुवात.
भाजप युवा मोर्चा अध्यक्ष नितीन जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
अशा कुस्त्या असे पाहुणे आणि असं सज्जन प्रेक्षक प्राचार्य कोरडे सर कमर कर्मवीर भाऊराव पाटील ज्युनियर कॉलेज विद्यालय देवापूर याचे प्राचार्य कोरडे सर आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या. प्राध्यापक सुरेश बाबर सर पलीकडे एकेरी पाट काढलेला विनायक दीडवागना जोडी जोड आणि तोडी तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. त्या विशालनं पंधरा दिवस झटून विशाल जाधव आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने तगड्या अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली उगवती तारे आहे ती जोड तोडत चाललेली पलवान. पोळकोटीचे वस्ताद कुस्तीसाठी जटणार राजभाऊ विरकर यांचा सन्मान होतोय. राजभाऊ आपण इकडे या. विनायक दिडवागना कोपराचा घोटना ठेवलेला दिडवागवाडीचं पोरगा आहे. पिंपरीला सराव करतो कंडकेसरी कांता बतरंग यांचा बटा आणि घेसा आत्मा अंगावरती. हो हो हो. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पंचाचा निर्णय. भोसले कालीचरण सोलानकर या. विक्रम भोसले कालीचरण सोलानकर चला. कालीचरण सोलानकर दोन हजार पंचवीस चा सत्त्याण्णव किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. विक्रम भोसले खवासपूरचा जोड तोडत चाललेला ओपन गटात लढणारा पलवान. मुलगावच्या देशामध्ये पृथ्वीराज मोहोळ बरोबर त्याची कुस्ती आलती. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला.
बस बस बस. विशाल जाधव, किरण अनुसे, गणेश जाधव, दादा जाधव, सतीश मुडे. हो हो हो. एकमेकाविरुद्ध लढलेले, एकामेकावर. दोन मिनिटं थांबा. हाच गणेश गेल्या वर्षी याच मैदानात हनुमंत काळे विरुद्ध लढला होता. तो हनुमंत सतीश मुडे. हो हो हो. एक कार एकमेकाविरुद्ध लढलेले, एकामेकाबरोबर ज्यांच्या कुस्त्या झाला. विशाल, एक दोन मिनिटं थांबा. हाच गणेश गेल्या वर्षी याच मैदानात हनुमंत काळे विरुद्ध लढला होता. तो हनुमा पलीकडे लढायला लागलेला. असे एकेकाळचे एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी आणि आता जीवाभावाचे जोडीदार महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील अस्सल हे सहा रत्न आलेले आहे. एकदा टाळ्या करूया मंडळी, सगळ्यांचं टाळ्या करूया. जिजाऊ केसरीचा मानकरी सतीश मुडे, राष्ट्रीय विजेते तानाजी बापू विरकर, विशाल जाधव, गणेश जाधव, दादा जाधव आणि किरण अनुसे महाराष्ट्र चॅम्पियन. गणेश कुंगले, सुहास खरगे, चला.
नाही नाही, उभं उभं राव. हा बर, उठा, उठायचं उठायचं.
नाही, दोन राहिले आता फक्त. दोन्हीही आपण पुकार दिला, दोन्ही आल्या तर संघच लावून टाकू.
उभं राहायचं, काय बी असू दे, उभं राहायचं.
चला,
हा, पलीकडे फिरत पलीकडं. हा, नाही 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 नाही.
नटवरची गाडी चालली हो.
पाय पाय पाय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंत काळे, किरण अनुसे.